नमस्कार. रव्या हा गाडीवरून जात असतो, तेवढ्यात समोरून रियाचे वडील फास्ट फोर व्हीलर गाडी घेऊन येतात आणि रव्याच्या गाडीला धक्का मारणार, त्याचा ॲक्सिडेंट करणार. तेवढ्यात लगेच रव्या बाजूला होतो आणि म्हणतो, ओ दिसत नाही का तुम्हाला? तेव्हा रियाचे वडील म्हणतात, ए शिस्तीत बोला, तू तो त्या सुधाकर गायकवाडचा मुलगा ना, बरोबर त्याच्यासारखाच असणार, त्याच्या त्याचंच रक्त म्हणायचं, मग तसेच बाप तसा बेटा.
रियाच्या वडिलांचं बोलणं ऐकून रवीचा पारा चढतो, कारण ते रवीच्या बाबांना बोललेले असतात. रव्या लगेच त्यांच्यावर हात उचलतो आणि म्हणतो, काका मी तुम्हाला मान देतोय, तुमच्याशी नीट बोलतोय, म्हणून तुम्ही माझ्या बाबांना वाटेल ते बोलणार ते मी ऐकून घेणार नाही.
बाबांना काय बोलायचं नाही हा, आणि त्यांना तुम्ही बोलण्याचा काय संबंध आहे? आम्ही कसे आहोत ना आमचं आम्ही बघून घेऊ, तुम्ही कसे आहात ते बघा. स्वतःची चूक मान्य करायला शिका. कशी गाडी चालवता रस्त्यामध्ये? अहो आता माझा ॲक्सिडेंट केला असतात ना तुम्ही, तुम्हाला शिक्षा झाली असती, जरा हळू गाडी चालवा ना. तेव्हा रियाचे वडील म्हणतात, ए तू मला शिकवणार आता गाडी कशी चालवायची? किती वर्ष झालं मी गाडी चालवतोय, तुमच्याकडे तरी आहे का अशी मोठी गाडी? तेव्हा रव्या म्हणतो, आमच्याकडे नसेल तरी आम्ही वाहतुकीचे नियम पाळतो, कशी गाडी चालवायची हे आम्हाला माहीत आहे, तुमच्यासारखं नाही माणसांना उडवत जाणारे आम्ही. तेव्हा रियाचे वडील म्हणतात, जास्त बोलू नकोस आता, चल निघ इथून. तेव्हा रव्या म्हणतो, असं दुसऱ्यांवर ओरडण्यापेक्षा स्वतःची चूक मान्य करायला शिका. आणि रव्या तिथून निघून जातो आणि पुढे जाऊन उभा राहतो आणि त्या रियाच्या वडिलांना बोलत असतो, काय माणूस आहे, स्वतःची चूक मान्य करत नाही, उलट मलाच बोलतो. तेवढ्यात तिथे रिया येते आणि म्हणते, काय झालं रव्या, आज का चिडचिड करतोयस? तेव्हा रव्या म्हणतो, अ बघ ना कशी माणसं भेटतात, एक माणूस आता मला उडवणार होता, माझा ॲक्सिडेंटच करणार होता, त्याची चूक असून सुद्धा चूक मान्य करायलाच तयार नाही, उलट मलाच बोलतोय नको नको ते. मी बोललो चूक मान्य कर ना तुझी तू, पण तो मान्य करायलाच तयार नाही, किती मूर्ख माणसं असतात ना. तेव्हा रिया म्हणते, सोड ना, ऐक ना रवी, अरे माझ्या बाबांनी तुला भेटायला बोलावलं आहे, कधी येतोयस मग? रवी म्हणतो, मी आणि तुझ्या बाबांना का, कशासाठी? तेव्हा रिया म्हणते, अरे माझी आई म्हणते आता तुझं लग्न केलं पाहिजे, मुलीचं योग्य वयात लग्न झालेलं चांगलं असतं, तेव्हा मला मुलगा बघण्यासाठी तू चल ना घरी, बाबा तुला सांगतील माझ्यासाठी मुलगा बघ, तुला माहीतच आहे मला जेवण बनवता येत नाही, मग कोणीतरी असा जेवण बनवणारा, चमचमीत जेवण बनवणारा मुलगा शोध माझ्यासाठी, शोधशील ना? नाही भेटला तर तू आहेसच. तेव्हा लगेच रवी म्हणतो, काय बोलतेस काय, मी आहे म्हणजे? हे बघ मी तुझ्यासाठी मुलगा शोधेन, पण मी तुझ्या बाबांना कशाला भेटायला येऊ? तेव्हा रिया म्हणते, असं कसं, तू एकदा माझ्या बाबांना भेट ना, म्हणजे बाबा सांगतील माझ्यासाठी कसा मुलगा हवाय ते. तेव्हा रवी म्हणतो, अरे बापरे, आता हिच्या बाबांना भेटायचं, नंतर हिचे बाबा म्हणणार माझ्या मुलीसाठी मुलगा शोध, हिच्या लग्नात अंतरपाट धर. नाही नाही रे बाबा, एवढं कोण करत बसणार.
तेव्हा रवी हो हो म्हणतो आणि तिथून निघून जातो आणि रिया तिच्या त्याच्याकडे बघतच राहते, कारण रिया ही पूर्णपणे रवीच्या प्रेमात पडलेली असते. तर रियाचे वडील रियाचं आणि रवीचं लग्न लावून देतील का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.